पहलगाम हल्ल्याच्या विरोधात माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर राबवले. त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये आपले अनेक निष्पाप सैनिक देखील बळी पडले, महिलांचे देखील कुंकू पुसले गेले. असे असताना देखील चौदा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हा पाकिस्ताननं आपल्यावर भ्याड हल्ला केला, आपल्या महिलांचे सिंदूर पुसले. त्याच पाकिस्तानबरोबर भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच ठेवण्यात आलेली आहे. ऑपरेशन सिंदूर राबवले गेले ते आपल्या महिलांच्या अश्रू पुसण्याचं एक नाटक होतं का, असा माझा पंतप्रधानांना सवाल आहे. यासाठी आम्ही माननीय पक्षप्रमुख यांच्या आदेशानं माझा कुंकू माझा देश असे राज्यव्यापी अभियान राबवत आहोत. त्यासाठी उद्या दुपारी बारा वाजता दसरा चौक गडहिंग्लज येथे प्रचंड संख्येनं उपस्थित राहावे असं मी महिला आघाडीच्या वतीनं आवाहन करते.
लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही आय पी इव्हेंट गडहिंग्लज.
क्वालिटीचा शेवट व्ही आय पी इव्हेंट.